श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातील अत्याधुनिक एमआरआय मशीनचा गुरुवारी शुभारंभ करण्यात आला.
पूर्व भागातील गरीब रुग्णांसाठी वरदान ठरलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात अत्याधुनिक एमआरआय मशीन दाखल झाली असून शुक्रवारी मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या हस्ते या एमआरआय मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर विजयकुमार अरकाल, उपाध्यक्ष रमेश विडप, पार्वतय्या श्रीराम, डॉक्टर माणिक गुर्रम, श्रीनिवास कमटम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, मनोहर अन्नलदास, अशोक आडम, डॉक्टर लता मिठ्ठाकोल, डॉक्टर सुदीप संभारंभ, माधवी चिट्ट्याल, आनंद चंदनशिवे, राजेशम येमूल, इरेशम कोम्पेल्ली, डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली, डॉक्टर विजय अंधारे, व्यवस्थापक स्वामी अकेन, विनायक कोंड्याल, अशोक इंदापुरे यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी सभासदांनी ठेवलेल्या विश्वासाला पात्र राहून गेली 25 वर्षे सेवा करत असून रुग्णांच्या सोयीसाठी अत्याधुनिक एमआरआय मशीन आणल्याचं त्यांनी सांगितलं. मार्कंडेय रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणं दाखल होत असून त्याचा रुग्णांना लाभ मिळत आहे. आता नव्यानं दाखल झालेल्या एमआरआय मशीनमुळं रुग्णांची मोठी सोय झाली आहे. यामुळं अन्य ठिकाणी जाण्यासाठीचा वेळ आणि खर्चात बचत होणार आहे. यावेळी सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.